राजुरा बुजुर्ग येथील क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. आनंदनगरी विज्ञान प्रदर्शनाचेही केले होते आयोजन. राजुरा बुजुर्ग येथील क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या स्वातंत्र्य दिन सोहळ्याच्या प्रसंगी केंद्र प्रमुख तथा विस्तार अधिकारी जाहूर बीडचे नागनाथ गुंडप्पा द्याडे, राजुरा संस्थेचे प्राचार्य कदम जी के, राजुरा येथील सरपंच शिवदास कृष्णाजी राऊत, उपसरपंच हनुमंतराव पाटील झरे, राजुरा जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेचे माजी मुख्याध्यापक दत्तात्रय जाधव, माजी मुख्याध्यापक विठ्ठलराव पुठेवाड गुरुजी, साधू पाटील इंगळे, डॉक्टर प्रकाश पाटील झरीकर, कृषी उत्पन्न बाजार समिती मुखेडचे माजी उपसभापती बाबू सावकार राऊत, सोपान पाटील झरे, विशाल पाटील इंगळे यांची उपस्थिती होती. शाळेचे प्राचार्य कदम जी के यांच्या हस्ते सर्वांच्या उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आला. महाराष्ट्र गीत, सामूहिक पसायदान क्रीडा शिक्षक एन आर पोटफोडे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी सुंदर अशा कवायतीचेही सादरीकरण केले. विज्ञान प्रदर्शनात सहशिक्षक जनार्दन उदगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेतील अनेक मुलामुलींनी वैज्ञानिक उपकरणे आणि वैज्ञानिक नवीन उपकरण सादर करून या संबंधित माहितीही दिली. केंद्रप्रमुख तथा विस्तार अधिकारी नागनाथ द्याडे सर आणि दत्ता गुरुजी यांनी शाळेतील शिक्षकांच्या अध्यापन आणि मुलांच्या शैक्षणिक गुणवत्तेचे कौतुक करत आपले विचार मांडले. स्वातंत्र्य दिन सोहळ्याचे भारदस्त सूत्रसंचालन प्राध्यापक सुभाष हिवराळे यांनी केले, तर आभार बालाजी झरे यांनी व्यक्त केले. या प्रसंगी गावातील प्रतिष्ठित नागरिक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझे नाव कीर्ती आनंद खडके.
माझे नाव गायत्री प्रकाश गायकवाड, वर्ग नववा, शाळेचे नाव क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, राजुरा बुद्रुक. हे आम्ही सगळं केले. वि हे साय विषय याचा आहे सायन्स. स आम्हाला सरनी
सर
आम्हाला उदगिरे सर आमचे वर्ग शिक्षक आहेत. काही काही शिकवतात, काही असं काहीतरी प्रयोग प्रयोग करून दाखवतात.
प्रयोग करून दाखव.
मग मग नंतर सांगायला शिकवतात. मग सांगायला शिकवल्यानंतर आम्ही ते सांगल्यामुळं हे प्रयोग केले. आम्ही छोटंसं प्रयोग केले.
आणि त्याची माहिती थोडक्यात सांगा.
त्यांची
त्याची माहिती थोडक्यात सांगायची आहे.
मोठ्यानं बोल.
हे पवन ऊर्जा आहे आणि ह्याच्यामुळं आपल्याला फायदा पण होतो आणि नुकसान पण होतो.
पवन ऊर्जा आहे.
या पुढची माहिती काहीतरी सांगा.
ह्याच्या ह्याच्यामुळं फायदा हे होतो की ह्याच्यामुळं लाईट आपल्याला वाचते, खर्च वाचतो ह्याचा. आणि लाईटीमुळं आपल्याला पाणी करता येते. इथं शेती शेतीमध्ये पाणी टाकता येते.
शेतकऱ्यांना फायदा होतो आणि इतर गोष्टींना पण फायदा होतो.
शेत फायदा होतो.
ठीक.
चालू करता येते.
हे पाणी शेतीला देता येते.
अरे इकडे कसं बोल.
शेतीमध्ये सोड, घरामध्ये लाईट आहे, पाणी सोडत आहे.
बंद कर, बंद कर.
ओके.
आमचा तिसरा नंबर.
मी उदगिरे जनार्दन अर्जुनराव, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले हायस्कूल या शाळेमध्ये विज्ञान हा विषय गेल्या तीस वर्षापासून शिकवत आहे. आज पंधरा ऑगस्ट निमित्त स्वातंत्र्य दिनानिमित्त आमच्या शाळेमध्ये विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आले होते. आमच्या शाळेचे अध्यक्ष माननीय श्री श्रीरामजी पाटील राजूरकर साहेब यांच्या प्रेरणेने आणि आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री कदम सर याच्या मार्गदर्शनाने आम्ही पाचवी ते बारावी या वर्गाचे वेगळे विविध विज्ञानविषयी उपक्रम राबवलेले आहे. तर या लहान विद्यार्थ्याने अनेक प्रयोग तयार केलेले आहेत, छोटे मोठे. त्याच्यानंतर शेतकऱ्यासाठी सुद्धा म्हणजे शेतकरी म्हणजे एखाद्या एका विद्यार्थ्याने तर शेतीमध्ये जे गवत होते या गवताचं निराकरण कसं करावं यासाठी सुद्धा यंत्र बनवलेलं आहे. त्याच्यानंतर बरेचसे विद्यार्थ्यांनी चांगले उपक्रम तयार केले, त्याबद्दल सगळ्या विद्यार्थ्याचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि ती असंच प्रगती घडो विद्यार्थ्याकडून असं मी त्यांना शुभेच्छा देतो आणि यानिमित्त सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो.
हे वॉटर पंप आहे ऑटोमॅटिकली. जसं गिलास तुला हे पाणी पडत आहे.
थोडं थांबा. ते बघा सर, हे आहे वॉटर पंप.
हां, ते वर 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 वर
सर, अंधारामध्ये चांगलं दिसतं. हे आहे काढलं, हे बाजू हे बाजूला झालं आणि हे जसं गिलास ठेवलं, हे पाणी पडत आहे.
पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त आमच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी आनंद नगरी हा एक आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी साजरा करत आहेत. विद्यार्थी वेगवेगळे पदार्थ करून या ठिकाणी आणलेले स्वतः तयार करून आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांचा उत्कृष्ट असा प्रतिसाद आनंदनगरीचा वेगवेगळ्या पदार्थाचा स्वादिष्ट पदार्थ आमच्या शाळेत. या ठिकाणी आमचे प्राचार्य Kadam G K sir, G K sir, Udgire sir, Batulad sir यांनी सुद्धा या आनंदनगरीचा आस्वाद घेत आहेत. जगमार सर, आपण आनंदनगरीचा आजूबाजूला थांबलेले सर्व शिक्षक वृंदांना विनंती आहे की तुम्ही आनंदनगरीचा आस्वाद घेत असताना सगळ्या विद्यार्थ्यांचा आनंदनगरीचा आस्वाद घ्यावा. गणेश गडलावर आमचे मित्र यांचा सुद्धा गडलावर ॲपे खूप स्वादिष्ट बनवून आणलेला आहे.